नमस्कार भावांनो बहिणींनो, आज म्हणलं आता आईचीच वस्तू लहानपणच्या सारखी हरपली, साडी आईचीच घातली आणि मेकअपचं सामान घेतलं आईचं. पहिल्यांदा लहान होते तशीच करता मी सगळं सामान घ्यायचे आईचं. तर आईचं मंगळसूत्र घातलं, पा कानातले झुमके घातले आहे ना चकू, हे सवय लागेल झुंबर झुमके म्हणायचं. सगळे आईचे दागिने घातले, कानातले झुंबर आहे ना चकू. कसे वाटायले तर आईची वाकडी नतन हेन सगळे आईचेच दागिने घातले तुम्ही. म्हणलं चला आता लई दिवस झाले व्हिडिओ चांगला बनवलाच नाही. आईच्याच बांगड्या घातल्या साडीवरच्या मॅचिंग. आम्हाला दोघी मायले तिला एकच मॅचिंग लागते, म्हणजे असं एकच माप आहे आमचं. कसं वाटायला छकू, आईच्याच बांगड्या घातल्या साडीवरच्या, याच्या मेकअप केला, फक्त मला माप नाही येत आईचं. तर मग हे मुळे राहतात काळे तर कोण आहे याच्यावर चालतंय. तर कशी वाटायला लागली छकू दीदी मी?
छान.
आईनं मेकअप करून दिलाय हो मला आज. आई म्हणे आपण थोडासा वेळ काढू म्हणे ताई, तो मेकअप करून देऊ म्हणे. तर म्हणे आज तो मेकअप मी करून देते, लहानपणी आईच मेकअप करून द्यायची. येणे घालते म्हणे ती. आईला लय येण्या भारी भारी येतात म्हणे, येण्या घालून देते ताई. तर म्हणलं नको, मी बुचुडाच मारत असते म्हणलं. मग मोठाले केस आहेत म्हणलं आई, तर मला गरमी होती, तर मोकळे केस सोडतच नाही मी. आईन छकू गरमी होती आणि थंड वातावरण आहे, लय पाऊस सुरू आहे आमच्याकडे. आता आमचं वावर आता तणनाशिक हे सुकणं सुरू आहे. तर दोन पट्ट्या राहिल्या, तर काल औषध संपलं, तर मग आज जायचं आहे आम्हाला. मी पण जाणार आहे फिरायला, पण मी पहिले व्हिडिओ टाकेले त्याच्यामुळं नाही काढला, लय पाऊस सुरू आहे. तर मी काल पण फिरायला गेलते शेतात, मस्त आहे छकू.
पण मम्मी चेहरा लई सुकला होता.
तर छकू दीदी म्हणती तुला सवय नाही, तू आईसोबत गेली तर तो चेहरा सुकला होता. लय इयर भरेले मी तुम्हाला तर दाखवले. आता तर आमची इयर अशी भरली, लय भरली, पहिला व्हिडिओ टाकेले म्हणून मी टाकला नाही. लय इयर भरेले लगे हाय छकू. तर आता आपण थोडं इकडचं घेऊ, एका जास्तच नको आता. आई म्हणे ताई थोडंसं बाहेर जाय म्हणे शांत वातावरणात. म्या म्हणलं नको, रोडवर नाही म्हणते मै भाऊ बहिणी, मग तिकडं जाय म्हणे. तर कशी दिसायला लागली तुमची ताई आज मेकअप केलाय तर? हा छकू, छकू म्हणते लय छान दिसायला लागली. आई म्हणते इकडचा इकडचाच नाही व्हिडिओ काढायचा आहे छकू. हा आई म्हणती नाही इकडचा इकडचा. मा सगळ्यात मोठा भाऊ आहे ना आमचा, मा मोठे बा म्हणजे आमचा सगळ्यात मोठा आहे. तर मग म्हणे आता मी त्या ह्याच्याहून लहान आहे, तर म्हणे बाई बाई म्हणतेत मला आमच्या घरातले सगळे. तर म्हणे काल शनिवार बाजार होता, तर मा भाऊ मला म्हणे म्हणजे सगळे सपोर्ट करते तिकडचे. तर म्हणे जाय म्हणे बाई तू न बाजारचा काकूसोबत चालली म्हणे, तर व्हिडिओ काढून आण म्हणे. म्हणजे आमच्याहून सगळ्यात मोठी मिशी समजा आमच्या घरात, पण मायाहून मोठाले मोठे बाबाचे ते दोन आहेत मोठाले मायाहून.
आणि मग बाकीच्या चुलत्याच्या पोरातून मी मोठी आहे, पण मग दोन भाऊ मोठाले आहेत आमचे. तर मग भाऊ म्हणू लागला म्हणे जाय म्हणे तू आणि व्हिडिओ काढून आण म्हणे बाजारातला. म्या म्हणलं मला लाज वाटते. म्या म्हणलं लोक हसते तर म्हणतो लोकांकडे ध्यान नाही द्यायचं, तुझी फॅमिली लय भारी म्हणे, सगळे व्हिडिओ पाहते सपोर्ट करतेत म्हणे, तर तू काढून आण म्हणे, हसणारे हसतेतच म्हणे बाई. म्या म्हणलं मला लाज वाटते भाऊ, म्हणजे आमच्या सगळ्यात मोठाले दोन भाऊ आहेत ते. तर म्हणे जाय म्हणे. तर मग म्हणलं नको म्हणलं, तर म्हणे जाय. तर मग मी काय केलं, काल मी गेलेच नाही, म्हणे जाय म्हणे. तर मग काल पण लय गर्दी होती, लय गरमी होऊ लागली इकडं पावसाची, बाजारात लय गर्दी होती लगे. आणि पावसात ती मग इथलं गरमट वातावरण होतं. मग आई म्हणे काढ म्हणे, मा भाऊ म्हणे काढ म्हणे. शरद नाव आहे माझ्या भावाचं. तर शरद भाऊ म्हणू लागला, आम्ही भावाला भाऊच म्हणतो. तर म्हणे व्हिडिओ काढून आण म्हणे बाई. मी म्हणलं नको, मला लाज वाटते आहे ना छकू. मग छकू दिदी म्हणे फोनने, आई म्हणे घे म्हणे ताई फोन सोबत. म्हणलं नको म्हणलं. आणि लय पावसाचं वातावरण झाले ना, त्याच्यामुळं मग मला आल्लं काल्लं कपडे घालू वाटत नाही. सुरतलं तर मग तुम्हाला तर माहीतच आहे, पण मला एवढा मेकअप करायला आवडत नाही. पण मग आज आईची साडी घातली आणि मला सगळ्या साड्या इथं कपाटात ठेवलेल्या असतात. मी म्हणजे मग मी सोबत नेत असते, मी दहा पंधरा साड्या नेते ना. हरसूच्या पप्पाला ड्रेसच आवडतात जास्त. तर आई म्हणते कुठं फिरायला गेलं तर चांगले कपडे पाहिजेत ताई. आता माझ्या भावानं पण साडी घेतली, तर मी माझ्या आईला आवाज देऊन सांगते, आई तू फौजीनं घेतलेली साडी आण. भावांनो बहिणींनो पा कशी भावानं भावजाईनं साडी आणली. मग हीच साडी घ्यायची होती व्हायरल, तर पा लहान्या भावानं आणली माया, मेघानं पसंत केली आमच्या. जे व्हायरल साड्या असल्या तेच साड्या घेती ती. मला तर ह्यो कलर कसा वाटेल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता तुमची ताई शिवण आता इकडे तिकडे सुरतला गेल्यावर कसा वाटायला ह्यो कलर, तिकडे मा कलर लय उजळतोय. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या ताईची साडी कशी. भाऊजाईच्या पसंतची साडी आहे माया, माया भाऊजाईनं आणली. तर म्हणलं मला हीच साडी घ्यायची होती म्हणलं मेघा. खुश झाल्या का म्हणलं हा खुश झाली. लय घेती ती मला कपडे पा, चांगल्या चांगल्या साड्या आणते ह्यांच्या खूप. बाय भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा.